नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आज आपण चाललोय, बघतो अगदी सकाळी उठल्यापासून पावसाने जी सुरुवात केलेली आहे ते पाऊस काही थांबलेलाच नाही. त्यामुळे मी आता छत्री रेनकोट घेऊनच चाललोय. अंगावर रेनकोट चढवला आहे, वरती आणखीन छत्री पण घेतली आपण बघतोय. तर चाललोय मी मामाच्या गावाला. मंडळी, अगदी माझं बालपण हे इकडेच गेलेलं आहे, मामाच्या गावी, सायटेवाडी, ताडील सायटेवाडी. तर बघूया, आज जातोय मामाच्या गावाला, आईचा भात लावायचा आहे, बघूया जाऊन. भात लावणीचा व्हिडिओसुद्धा येईल आपल्या चॅनलवर आणि मामाचं गावसुद्धा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. तर चला पाहूया. आणि मित्रांनो बघतोय आपण इकडे चिखली गावचे ग्रामस्थ महिला मंडळी लोक, त्यांची गावचं आहे. तर रस्त्याची दरड कोसळले ताडील कोंगले या रस्त्यावर मार्गावर, तर STचा प्रवास बंद आहे, त्यामुळे त्यांची गावचं आहे. मित्रांनो आपण पण चाललोय अगदी पायी चालत, मधून जो शॉर्टकट रस्ता आहे तिकडून चालत आलेलो आहे आम्ही. आता मम्मी, बहीण आहे आणि मी, आम्ही चाललोय, कारण गाडी रस्ता आहे परंतु तो खूप लांब पडतो आणि रिस्की पण आहे खूप, चढ उतार आहे आणि पाणी वगैरे असतं, खडी वगैरे रस्त्यावर माती आलेली असते, त्यामुळे पावसाळी दिवसात गाडी स्लिप होण्याचे पण चान्सेस जास्त असतात, त्यामुळे मी चालतच चाललो आहे. तर चला पाहूया, चालता चालता अगदी दरड कुठं कोसळले. STचा प्रवास अगदी आठवड्यावर बंद आहे, मुसळधार पाऊस झाला तिथपासून. मित्रांनो समोरच्या डोंगरावर श्री धावजी देवाचं दर्शन घेत आपण चाललोय मामाच्या गावाकडे. तर चला, ही दरड कोसळून रस्ता बंद झाला होता आणि इकडे रस्ता क्लिअर करण्याचं काम सुरू आहे. बघू शकतो आपण इथे सायटेवाडी, ताडीलचे ग्रामस्थ, चिखलीचे आणि कोंगले गावचे ग्रामस्थ इथे आपल्याला पाहायला भेटत आहेत. JCB मागवून रस्त्याचं काम सुरू आहे. हो राम राम मंडळी. हा, आज गाव मोड आहे, गाव मोड आहे. किती दिवस झाले रस्ता बंद आहे? 15 दिवस झाले. तर बघतोय म्हणजे आपण गावकऱ्यांच्या सहकार्यातून अगदी रस्त्याची जी धूप झाले, जे मोठमोठे पाण्यामुळे जे खड्डे पडलेले आहेत, तर आपण बघतोय गावकरी अगदी झटून एकजुटीने हे कार्य करताना, काम करताना आपल्याला पाहायला भेटतंय.
तर मित्रांनो बघतोय आपण अगदी गावकरी कसे झटताना आपल्या पायाला भेटतायत. त्याकडून की हा रस्ता नेमका कधीपासून बंद आहे आणि त्यांना जो होणारा त्रास आहे तो त्यांच्याकडून आपण येथील जे नागरिक आहेत, जे सरपंच आहेत आणि कोंगळे गावचे सदस्य आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया प्रत्यक्षपणे. सांगा.
मी ताडील गाव सरपंच शंकर खापरे. महत्त्वपूर्ण जे गेल्या रविवारपासून म्हणजे जवळजवळ आता 15 दिवस होत आले आणि ही ST पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे शाळेतल्या जाणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची ही महत्त्वपूर्ण जी आहे जाण्या येण्याचं नामुश्किल झालेली आहे. त्यामुळे जनजीवन फार विस्कळीत झालेलं आहे.
ब ब ब बाप रे, केवढी मोठी ही दरड कोसळून अगदी रस्त्यावर आलेली आपण बघतोय. अगदी हे मोठमोठी झाडं सुद्धा समोरून बघतोय आपण, अगदी रस्त्यावर कोसळून हा रस्ता पूर्णपणे बंद झाला होता 8 दिवसापूर्वी. आणि टायर बघा, मला वाटतं हा JCB गेलेला आहे. तर बघतोय आपण JCB किंवा ट्रॅक्टर. तर या रस्त्यावर सुद्धा पूर्णपणे चिखल होता, परंतु हा असं प्रचंड पाणी असल्यामुळे या रस्त्यावरून हा रस्त्यावरची माती धुपून गेली. आणि तर मंडई बघितले आपण माझ्या मामाच्या गावच्या रस्त्याचे हाल. अशा ह्या काही अडचणी आहेत त्या इकडे मामाच्या गावाला गावच्या लोकांना, ग्रामस्थांना सोसाव्या लागत आहेत. तर मंडई बघूया आपण आता. मी खास आलोय आता डायरेक्ट शेतावर, कारण मामाची म्हणजे मम्मीचे आई-बाबा, आमचे आई-बाबा हे शेतावरच आहेत. तर शेतावरच चाललोय. मम्मी पुढे आली, ती जी दरड कोसळली होती तिथे मी थोडाफार व्हिडिओ करत थांबलो होतो. तिथे जे काही ग्रामस्थ लोक काम करत होते तर तिथेच मी थांबून थोडासा व्हिडिओ बनवत होतो, त्यामुळे ते पुढे आले आहेत, मी मागे राहिलो होतो. तर बघूया शेतावर अगदी भात लावायचं काम सुरू आहे आणि आपण पण आता जाऊ, थोड्याच वेळात अगदी पोहोचणार. मित्रांनो शेतात जाताना लागतो एक छोटासा ओढा, परंतु पाऊस लागला तर खूप सारं पाणी येतं या ओढ्याला. आपण बघतोय फायनली आपण शेतामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. तर बघतोय समोर भात लावणी सुरू आहे, शेतामध्ये माणसं. तर मित्रांनो फायनल येऊन पोहोचलोय शेताच्या बांधावर. आपण बघू शकतो अगदी अजून रेनकोट पण उतरवला नाही, तर रेनकोट उतरवतो, पाऊस पण गेलाय. येऊन पोचलोय आणि आले आले आता भाकरी खायची. तर मित्रांनो मी आलोय मागून आणि मला यायला उशीर झाला, त्यामुळे आता आले आले भेटले भाकरी खायला. अगदी शेताच्या बांधावर बसून बघू शकता भाकरी खायला बसले. या भाकरी खायला भूक लागले, चालत आलो ना, भाकरी खाऊया, पोटोबा करूया, मग काम करू थोडासा. तर मित्रांनो भाकरी खाल्ली आणि आलो जरा शेताच्या बांधावर फिरायला. आपण बघू शकतो हा भात लावलेला इकडे आणि तिकडे आपल्याला भात लावायचा आहे. तिकडे माणसं सर्व आहेत आणि अगदी आपण बघू शकतो हे आहे अगदी खाडीचं पात्र. बघतोय आपण एकदम कडेला बघायचं. तर हा आहे शेताचा बांध आणि हा पूर्णपणे पाणी एकदम शेतात चढायला आलेलं आहे. या चोंड्यात चढलं सुद्धा पाणी, बघा बघू शकतो आपण.
खाडीचा हौर बघा, पाणी वरती चढायला लागलंय. मला वाटतं भरती सुरू आहे आता. तर शेतात चोंड्यामध्ये चिखल करण्यासाठी बाबांनी धरलाय नांगर आणि तिकडे बाजूला सुद्धा ते मामी मामा ते तिकडे भात लावतायत आणि इकडे आपल्या आई बाबा, तिकडे मामी पण आहेत, त्या भाताचं आव्हान काढतायत तिकडे तरव्यामध्ये. तर आता बाबांना आराम द्यायला मी पण थोडासा नांगर धरतो. सकाळपासून आपण बघतोय या चोंड्याचा तास करून झाला आहे, 1, 2 आणि तो पलीकडचा 3 असे चोंडे पहिले सकाळी बाबाने आल्या आल्या सगळे नांगरून घेतलेत आणि आता चिखलीचा तास एक मार्गे करत बाहेर पडत जाणार तिकडे. नंतर शेवटला जो तिकडे दाडसा आहे त्यामध्ये चिखल करायचे आपल्याला. तर चला जाऊया, बघूया आता आपण नांगर धरूया. काय बैलांची नावं काय बाबा?
हा मंगलिया, हा मोर्या.
मंगले आणि मोरे. तर चला मंगल्याचा आणि मोऱ्याचा नांगर धरूया. तर मंडळी चोंड्याची चिखल करून झालेले बघतोय आपण आणि माझं काम मूठ टाकायचं काम सुरू आहे. भात लावणीला सुरुवात झाली, लावायची सुरुवात झालेली आहे. तर चला तिकडे मूठ आणायला जाऊया. तिकडे समोर आहे तरव्यात मूठ आहेत, तिकडे घेऊन येऊया तिकडून मूठ. भाताचं आव्हान.
माझी आजी नांगर घेते, म्हातारा आराम करताय. गावठाणे शेत केला आंबा भोर भात ग, पार्वतीन भोजन रांधिला ग, असं पार्वतीन भोजन रांधिला ग. जो जो तू म्हणजे दशरथ भरतार घालीन मी पालवी हारा ग, अशा घालीन मी पालवी हारा ग.
इकडे बघ, इकडे बघ. ते बघतोय आपण मंडळी शिगवण आहे कशी मस्त आपल्याला गाणं ऐकायला भेटलं. अगदी जुन्या माणसांचे असे शेतावर हे असे भात लावणीत तरव्यामध्ये आव्हान खतताना ही अशी गाणी जुनी लोकं बोलायची आणि मनोरंजन करायची. तर एक वेगळी हौस येते आणि आताच्या या नवीन पिढीला हे खूप कमी पाहायला भेटतं. आणि आता ही आमची शेवटचीच पिढी म्हणा, कारण आता पुढे ही जुनी माणसं गेल्यानंतरला हे गाण्याचे सूर, हे जी जुनी गाणी आहेत ते आपल्याला पुन्हा काय ऐकायला भेटणार आहे. जे आपण हे कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवतोय तेच फक्त आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता हे नवीन नवीन डीजेवरचे गाणी वगैरे, मोबाईल वगैरे, आता नवीन नवीन खूप काही स्पीकर मोबाईल आलेले आहेत, त्यामुळे नवीन नवीन डीजेवरचे गाणी फक्त आपल्याला ऐकायला भेटतात. पण ही शेतात हे जुनी माणसं जे आपल्या तोंडाने गायन करणारे हे जे गाणे आहेत ते आपल्याला मोबाईलमध्ये आपण हे कैद करून ठेवले तरच पुढे आपल्याला ते ऐकायला भेटणार आहेत. तर चला आपण भात लावून घेऊया. मित्रांनो दुपार झाले आणि बांधावर लागले पंगत जेवायला. तर या जेवायला.
थांब जरा मी भाताला होतो.
बगीचा कालवण आहे, तांदळाची भाकरी, भारंगीची भाजी. तर या जेवून घेऊया.
लवकर ये.
मित्रांनो आता दुपारचा जेवलो आणि हातात छत्री घेऊन निघालो रानात फिरायला, कारण पाऊस वगैरे आला तर हातात छत्री घेतले. तर बघूया तुम्हाला मामाच्या गावचं रान दाखवतो. चला बघणार ना, जवळपास एक जवळच धबधबा आहे, वॉटरफॉल. तर चला तिकडेच मी तुम्हाला घेऊन चाललोय. बघतोय आपण हिरवगार एकदम मस्त रान. तर आपण आहोत डोंगरावरच आहोत, छोटासा हा डोंगर आहे आणि आपण बघू शकतो समोर डांबरी रस्ता आहे आणि तो पहा समोर दिसतोय का वॉटरफॉल, धबधबा. चला जाऊया जवळ. तर हा आहे कोंगळे ताडील मार्गे दापोलीला जाणारा रस्ता आणि समोर बघतोय रस्त्याच्या कडेला हा आहे मस्त धबधबा. काय सीन वाटतो यार, जबरदस्त. खूप छान सीन इथून आपल्याला पाहायला भेटतोय. आपण बघू शकतो जे दृश्य आहे अगदी गाडी रस्त्यावरूनच समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण समोर बघतोय खूप उंचावरून पाणी पडतंय आणि तिथे जवळ अगदी झाडीसुद्धा पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळते. तरी पण आपण जाऊया जितकं आपल्याला जाता येईल तिथपर्यंत. त्या धबधब्याकडे जाण्यासाठी हा आहे छोटासा रस्ता आपण बघतोय. अगदी ते ह्या डोंगर उतारात माती खोदून छोटासा केलेला हा रस्ता. तर चला जाऊया. तर मित्रांनो आपण पाण्याचा आवाज ऐकतोय, धबधब्याचा आवाज. आणि आपण जो रस्त्यावरून धबधबा पाहिलाय तर तो अजून उंच आहे, वरती आहे, वरच्या भागात. आणि हा आता आपण त्या धबधब्याचाच भाग बघतोय. तर हा आपण खाली आहोत, कारण वरती बघतोय आपण कितीतरी झाडी झालेली आहे. बघूया आपल्याला जायला रस्ता मिळतोय का, सापडतोय का. आपण बघू शकतो वरती खूप उंच आहे. बघतोय आपण धबधब्याकडे जाताना किती झाडी आहे. तर आपण जाऊया, इथून जायला आपल्याला रस्ता आहे. तर आपण बघू शकतो आता मी किती हा डोंगर आपण समोर बघू शकतो किती उंच आहे. आणि आपण आता उंचावर आलोय. तो तिकडे डांबरी रस्ता समोर आपल्याला पाहायला भेटतोय, तो बघा समोर. आणि अगदी आता आपण डोंगरावर चढून आलोय वरती. तर इथून आपण रस्ता काढत जाऊया जरा धबधब्याच्या दिशेने. अगदी रस्ता शोधत आपण येऊन पोहोचलो. आपल्याला जो रस्त्यावरून दिसत होता धबधबा तिथे येऊन अगदी आपण पोहोचलेलो आहोत. तर आपण पाहू शकतो अतिशय सुंदर दृश्य जे आपल्या रस्त्यावरून दिसतं, तर तोच स्पॉट हा इथे आहे. अतिशय सुंदर वाटतं ना, खरंच खूप भारी, एकदम मनाला मोहून टाकणारा दृश्य इथे आपल्या पाहतो. आणि हे खळखळणारं पाणी अगदी फेसाळलेलं दुधासारखं हे पाणी आपण बघतोय. मित्रांनो बघतोय किती पाऊस आला, ती पाऊस पण एकदम खोट्यासारखा झाला. मस्त एकदम व्हिडिओ बनवत होतो, बरा झाला आधी नशीब छत्री घेऊन आलो होतो म्हणून, नाहीतर पाऊस नव्हता म्हणून जर छत्री आणली नसती आता भिजवून टाकलं नसती मला. तो बा समोर मित्रांनो वॉटरफॉल, आणि आपण बघू शकतो आता आपण इथे डोंगरावर आलो आहोत, बऱ्यापैकी अगदी डोंगराच्या मध्यावर आहोत, खाली रस्ता आहे. तर मित्रांनो काही गोष्टी आहेत ना, लांबूनच पाहण्यात खूप वेगळं सुख असतं, आनंद असतो. जसा की आता हा आपण जो समोर धबधबा पाहतोय, कारण तो जो धबधबा आहे त्याच्या खाली आपण अंघोळ करण्याचा मोह कधीच करू नये, कारण हा जो धबधबा आहे समोर तो खूप रिस्की आहे. कारण जर आपण बघितलं तर अतिशय वरती दगडी वगैरे आहेत मोठमोठ्या, तर त्या कधीही घसरू शकतात या पावसाळी दिवसात. फक्त बघण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी आपण इथे जो आपण सुरुवातीला जिथे खाली आलो होतो, तर पुन्हा एकदा पाहूया. हा जो सखल भाग आहे, उतार नसून जो शांत पाण्याचा प्रवाह आहे, तिथे येऊन आपण तो आनंद लुटू शकतो. तर मित्रांनो माझ्या मामाच्या गावचा हा जो धबधबा आहे तो तुम्हाला आवडला नक्कीच असेल, मला माहीत आहे, कारण मला सुद्धा आवडतो. तर कारण मी लहानपणापासून पाहतोय, खूप एकदम वेगळीच मज्जा वाटते इकडे मामाच्या गावाकडे, माझं मन पूर्णपणे रमलेलं आहे. तर आता समोरचं तुम्हाला मी डोंगर दाखवतो. तो आपण रस्त्याच्या कडेला बघतोय, हा जो डोंगर दिसतोय, तर इकडे ना मामासोबत मी लहान असताना गुरे चरवायला घेऊन यायचो, अतिशय खूप मजा यायची. आणि आत्तासुद्धा मी कुठे उभा आहे तर बघू शकतो, ही आहे काळी दगड. तर ह्या दगडी आहेत डोंगरावर, तशाच त्या समोरच्या डोंगरांवर सुद्धा दगडी आहेत, तर त्या दगडांवर सुद्धा बसून फोटो काढायची वगैरे एक वेगळी मज्जा असते. आणि फोटोशूटसाठी एकदम अतिशय सुंदर हा सीन आहे इथला. तर मला तर माझं मन पूर्वीपासून अगदी मामाच्या गावात इकडे रमलेलं आहे आणि मला खूप आवडतो ताडील सायटेवाडी हा गाव. ताडीलचाच म्हणजे हा एरिया जर बघायला गेलो, जर हे लोकेशन तर ताडीलमध्येच मोडतं पूर्णपणे. तर खरंच खूप रमणीय इथलं वातावरण आहे. जसं की आमचं सातांबा गाव, तिथे जसं आपल्या गावाकडे आपलं मन रमतं, तसंच हे मामाचं गावसुद्धा अगदी रमणीय आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा या भागातले असाल, जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला तर हे रोजचंच असेल, परंतु जे कोण नवीन असतील तर त्यांनीसुद्धा नक्कीच पावसाळी दिवसात एकदा नक्कीच भेट द्या. खूप सुंदर असं वातावरण आणि हा निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते आपल्याला पाहायला मिळतं खरंच. तर चला बघूया, आता तिकडे आपलं भात लावणीचं काम सुरू आहे, तर तिकडे जाता जाता मी डोंगरावर तुम्हाला आणखी काही मला जर दाखवता आलं तर ते सुद्धा दाखवेन. तर चला, तर पाय दाबत दाबत अगदी आपल्याला खाली उतरावं लागतंय.
वाकडी वाकडी वेडे वाकडे वळणाची, जसा की घाट असतो ना रस्त्याला मित्रांनो, तसं घाटासारखी ही पाऊलवाट सुद्धा एकदम वाकडी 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 आपल्याला चालत जावावी लागते. तर मित्रांनो आता आपण डोंगर जो चढला होता वरती, तर त्या डोंगरावरून खाली उतरलोय. तर तुम्हाला आता खालून एक मी झलक दाखवतो. तर समोर मित्रांनो पाहतोय आपण छोटे छोटे जे डोंगर दिसत आहेत आपल्याला, हे जे समोर त्या गवताच्या लाटा वाटतायत आपल्या, बघा अगदी मस्त एकदम. या डोंगरावर जास्तच जरा दगड आहेत खडक, त्यामुळे तेवढं नाही, परंतु हे आपण जे समोर बघतोय ते बघा वेव्ज वाटतायत एकदम, गवताच्या लाटा भारी वाटतायत ना. दृश्य बघा किती भारी आहे. मित्रांनो पाऊस लागतोय यार, तर तुम्हाला मी आणखी एक स्पॉट दाखवतो. तर मी आता आहे, हा बघा, हा आता जो समोर आपण डांबरी रस्ता पाहतोय ना, तर तो पूर्वी कच्चा रस्ता होता. जेव्हा आम्ही लहान होतो, अंगणवाडीत पहिली दुसरीला असे असू, तर हा पुढे जो रस्ता बघतोय तो रस्ता नव्हता, इथेच कट होता आणि हा रस्ता आहे ना हा इथे होता. तर हा पूर्वीचा आहे ना बस स्टॉप आहे ताडील सायटेवाडीचा. तर इथे आहे ना ST फिरवली जायची, ST इथे टर्न मारायची आणि इथून रिटर्न जायची. तर ह्या स्पॉटचं नाव आहे इथल्या या ठिकाणाचं वडाटोक. तर मंडळी जर हा व्हिडिओ येथील ताडील सायटेगावचे ग्रामस्थ बघत असतील तर नक्कीच त्यांनी या ठिकाणाला वडाटोक असं का नाव दिलेलं आहे ते कमेंट करून जर सांगितलं तर खूप बरं होईल. कारण हा प्रश्न आहे ना पूर्वीपासून माझ्या मनात आहे, डोक्यात आहे, पण मी अजूनपर्यंत तो प्रश्न कोणाला विचारला नाही. आता आईबाबांना मी जाऊन विचारेन, कदाचित मला उत्तर सापडेल, नाही सापडेल तर ते आपल्याला व्हिडिओतून माहीत पडेलच. परंतु जर का नाही सापडलं आणि जरी सापडलं तरी तुम्ही जर येथील ग्रामस्थ असाल, जर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून आहे ना एक छोटीशी कमेंट करून कळवायला विसरू नका. तर चला पाहूया आपण पुन्हा एकदा लोकेशन दाखवू. समोरून रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या शेजारी इथे ST turn मारायची. तर आता हे झुडपं वगैरे झालेत, तर ते झुडपं पूर्वी तोडली जायची, साफ असायचं, क्लीन असायची ही जागा. आणि हे जे दगडे वगैरे आपण बघतोय ते जसं की आता आपण बाक वगैरे बाकडे वगैरे ठेवतो ना बसायला, तर इथे माणसं बसायची या दगडांवरती वगैरे. इथे हा स्टॉपच होता सर्वांचा. तर मित्रांनो ह्या ज्या बालपणीच्या आठवणी आहेत ना ह्या मामाच्या गावात, तर त्या खरंच खूप भारी आहेत आणि त्या कधी असं विसरता येणार नाही सहज. कारण पहिले आम्ही आहे ना जेव्हा लहान होतो तेव्हा मी, माझा भाऊ मोठा आणि माझी छोटी बहीण, तर आम्ही तिघे पण इकडे मामाच्या गावात आहे ना सर्वांचे लाडके. तर ती जुनी माणसं आता राहिली नाही आणि पहिल्यासारखी आता माणसंसुद्धा राहिली नाहीत. तर खूप ती माणसं पण भारी होती आणि आमचं बालपण पण खूप भारी होतं. चला आपण आलो शेतामध्ये, आता आईला विचारूया आपल्या मनातला जो एक प्रश्न आहे तो. आहे वडाटोकाला वडाटोका म्हणतात,
अरे बाबा, तिथे वड होता एक मोठा, तो वड आता मरून गेला आणि तो नाव छापला तिथं.
वडाचं झाड होता,
वडाचं झाड होता.
तर मित्रांनो, पडलं आपल्या प्रश्नाचं उत्तर, वडाटोकाला वडाटोक का म्हणतात? तर तिथे वडाचं झाड होता मोठा, जो पूर्वीपार होता जुना. कारण तो तुम्ही आहे बघितलेला तो झाड?
हो, वाढवायला नाही बघितलं.
नाही, तुम्ही बघितला हो काय तो वडाचं झाड? तुम्हाला बघायला भेटला तर नाही. खूप पूर्वी तिथे वडाचं झाड होता, त्यामुळे त्या जागेला तिथे त्या डोंगराला वडाटोक असं तिथे नाव पडलेलं आहे. तर तिथे ST फिरून जायचे, आत्ताच मी तुम्हाला दाखवलं. तर चला आता आपल्याला भात लावायचा आहे, कामाला सुरुवात करूया. व्हिडिओ खूप झाला. काय म्हणताय, आता चाललो घरच्या वाटेने. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? माझं मामाचं गाव ताडील सायटेवाडी आवडलं का सर्वांना? जे काही नेचर आहे, निसर्ग आहे, ते तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, मला खात्री आहे. आणि आजीबाईचं गाणंसुद्धा ऐकलं असेल भात लावताना. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हा पाऊससुद्धा आला, बघितलाच, व्हिडिओ पण करून देत नाही नीट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहणार आहोत आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर चला मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.